एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. तर आज व्हिडिओ बनवण्यामागचं कारण, मी आलेली मम्मीकडे, ठीक आहे. मम्मीकडे आज स्पेशल डिश बनणार आहे, त्याच्यासाठी खास निमंत्रण आपल्याला दिलेलं आहे, कारण की आपल्याला व्लॉग त्याचा शूट करायचा आहे. त्याच्यामुळे आंब्याचं झाड बघ किती वाढलं. सॉरी, संध्याकाळचा हात नाही लावत, सो सॉरी. आणि तेच बनवूया. तर खोबरं नारळ जे होते ना, ते 3 मिळाले होते जागृतीला. जागृती म्हणजे माझी हाऊस आहे, ठीक आहे. तर तिला जेवायला केळवणाला बोलवलं होतं, तर तिघांकडून नारळ मिळालेले आहेत. तर ते नारळ त्याचं काय करायचं हा प्रश्न गहन असल्या कारणाने एक आयडिया काहीतरी बनवायचं आहे त्याचं काहीतरी गोड म्हणून. तर नाही काय बनवायचं आहे माहिती नाही कन्फर्म, म्हणजे तीच रेसिपी आहे की अजून something different, I don't know. बघूया आत्ताच.
तुम्ही आता व्हिडिओ काढताय खरे?
बनवणार कधी आहे?
तेच बोलते मी.
तेच ते काय कळत नाहीये.
नाही नाही, राहणार नाही लगेच आणि आधी काय उचलतात बाहेर लग्न, नाही तर मग ह्यांना सगळ्यांना रिटर्न पाठवा आणि मग मी राहील 2 दिवस.
आता ते खोबरं धुवून वगैरे घेतलेलं आहे आणि एका टोपात ठेवलेलं आहे. आता जागृती काय करते माहिती नाहीये, बघू. एक नंबर. गाईज आपल्याकडे आहेत हे खोबरं जे टोपामध्ये धुवून घेतले मगाशी म्हटलं ना, तर ह्याच्या पाठचं आहे ना हा वाला पोर्शन आपल्याला काढायचा आहे. तर सुरीच्या साहाय्याने मी हे काढून घेते, ठीक आहे. काढून झालं, हे बघा जागृतीने असं खोलून ठेवलेलं आहे. तर असं करायचं आहे आपल्याला, ठीक आहे. तर आयटमचं नाव म्हणजे ज्या पदार्थ आपण बनवणार, पाऊस बघा किती जोराचा येतो, आवाज येत असेल तुम्हाला. काय बनवायचं आहे ते काय माहिती नाही, सांगूया. हे छोटं घ्या, जास्त मोठं नाही घ्यायचं. हा बहिणी तर बोलतो तर हा थांबा, तोपर्यंत खोबरं दिसलं का सगळे खायला येतात, त्याच्यामुळे पटापट करून घेते, नाहीतर मग
I I I I.
Finally झालेलं आहे याचं हे कवर पाटचे काढून
पट्टा.
ह्याचं उरलेलं मारी इकडे ठेवलंय तर तिकडे जात आहे बरं, बरोबर जातंय. हे उरलेलं आहे, याची चटणी बनवायची आहे. हे पालचे सालपाट आहेत
त्याच्यावरती ठेवायचं.
नाही, मग ते जास्तच तोंडच दिसतं फक्त माझं. सो ते करून झाले, कवर काढलेले त्याच्या पाठचं. हे बघा शुभ्र दिसतंय का तुम्हाला खोबरं कसं दिसतंय ना, असं मलाईसारखं दिसतंय. मस्त एक काढलं आणि हे आता आपण एकत्र करूया कचरा. पुढे काय करायचं ते सांगेन मी तुम्हाला. एक क्यूब के जैसा काट के लेना, म्हणजे कापून घ्यायचे ते क्यूब. बघा असं वाटतं पनीरच आहे ना, पनीर नाहीये गाईज, हे खोबऱ्याचं पनीर आहे.
आणि कापून ठेवलेले आहेत बारीक. आता ही काय बनवते माहिती नाही आयटम, पण बघूया, आपण पण शिकून घ्यायला पाहिजे ना भाई नवीन नवीन, आणि बनवायला पाहिजे, शिकलं पाहिजे. ते भाई याला ग्राइंड करायचं आहे म्हणून तिने असे क्यूब सारखे कापून घेतलेत. आता हे मिक्सरच्या भांड्यात जाणार आहेत बिचारे आणि यांच्या अवस्था मला देखील भावली जाणार नाहीये, बट बारीक तो होना पडेगा इसको अपने लिए. चला, मिक्सरचं भांडे रेडी होते. गाईज, इथे झालेलं आहे बारीक करून.
सार्वजनिक असो नाही तर सार्वजनिक असू दे.
गाईज, इकडे बघा, आपण तूप टाकलेलं आहे, गोवर्धनचं घी, सॉरी, याला घी आणि तूप दोन्ही पण म्हणू शकतो आपण, असं काय नाही.
कुत्रं नाही. मला माणूस माणसाला
माझा व्हिडिओ बघितला असेल तर मी घी देखील बनवलेला आहे व्हिडिओच्या माध्यमातून. आणि इकडे मेल्ट करायला ठेवलं आहे घीला आणि इकडे मिक्सरच्या भांड्याला थोडंसं.
रेंज वगैरे असते तर.
चलो, आता हे गरम झालेलं आहे. आता हे वाटण जे केलंय ना आपण ते ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे.
विशाल बोलत होता, आपल्या रबाले आहे ना पोलीस चौकी, तिकडनं सारख्या गाड्या असतात 6च्या नंतर. तिकडनं जा 5च्या नंतर का 7च्या नंतर ते एकदा बघायला पाहिजे एसटी ह्याच्यावरती, मी बघते.
पाणी होतं सगळे इथे भाजून घ्यायचंय चांगलं. खरपूस वास पण छान येते. आपण इथे टाकलेले आहे थोडीशी शुगर. शुगर ही आपली ह्याची फ्री आहे. काय बोलतो आपण घेतलेला आहे, थोडीशी वेलची घेतलेली आहे, ठीक आहे. तर मी तुम्हाला आता सांगते ॲक्च्युली ते काय आपण बनवतोय ते. तर ते आहे वेलचीचं पावडर इथे करायला सांगितलं आहे मला. वेलचीची पावडर करूया आणि त्या मिश्रणामध्ये टाकूया. आणि ड्रायफ्रूट्स काय आहेत ते काय माहिती नाही आपल्याला, बट त्याचे आपण खोबऱ्याचे लाडू बनवतोय गाईज, ठीक आहे. सो कोणी कोणी केलेत किंवा मीच लेट झालेली आहे मला काय माहिती नाही, पण ही माझ्या भाऊजाईनी बनवलेली आहे, ती बनवते आणि मी जस्ट त्याला हे करते, ठीक आहे. सो मी पण कधीतरी ट्राय करेन, तेव्हा नक्की हा पदार्थ येईल आपल्याला. बट ठीक आहे, पहिला पाहून घेते. पाहिल्यानंतर काय सगळ्यांना येणार बाबा, हे काय इझी आहे म्हणा, फक्त नारळ पाहिजे. ह्याच्यामध्ये थोडीशी साखर पण टाकले आणि मी याला थोडेसे ना हे करून टाकले, बारीक थोडासा भुगा केलेला आहे, ठीक आहे. दिसतोय तुम्हाला हे जाणार. तिथे गेलेली आहे पावडर आणि बघू शकता हे मिश्रण खोबऱ्याचं आता आपण मंद आचेवरती कधीची करते. आणि ह्याच्यामध्ये चारोळी गेलेली आहे, चारोळी. तर तुम्ही आपला असं वाटतं शिरा झाल्यासारखं आहे ना, बट ह्याला बारीक असं आपण हे केलेलं आहे ना, खोबऱ्याला मिक्सरला ग्राइंड केल्यामुळे ते एकदमच त्याचा हे झालाय. बट बघूया आता हे वळायचेत लाडू आपल्याला. आणि हे हा आयटम जो बनवलेला आहे ना, तर ह्याचे लाडू काय म्हणतात त्याला, खोबऱ्याचे, ओल्या नारळाचे खोबऱ्याचे लाडू ह्या आयटमचं नाव आहे. तर चला मग आता आपण वळायला घ्यायचं आहे. आता मी व्हिडिओ कशी बनवू, ठीक आहे, मी तरी पण ॲडजस्ट करते, ठीक आहे. बघू शकता तुम्ही, आता आपल्याला चटके घ्यायचे आहे. त्याला कसं गरम गरम केलेलं आहे, आता हा आपल्याला गरम गरम चटके देणार आहे, ठीक आहे. सो चला तर मग रेडी टू मेकिंग लाडू. चलो गाईज, पहिला आपण जागृतीला बघूया.
नको.
पहिला आपण जागृती कशी वळते ते बघूया. असं बोलत होते काय येड्याचा बाजार. हिचं बघा काय चाललंय ते. जागृती कशी वळते ना, मग आपण तिच्यासारखं वळायला घेऊया असं म्हणते.
तुमचा भरोसा नाही. काय लाडू नाही वळता येते?
मग काय करते?
हा, लाडू वळता नाहीत काय असं विचारलं मी.
मेरे को किधर आता है, पहिले टाइम में देख रही है ये आयटम.
लाडू नाही बनवलेत कधी?
उभ्या आयुष्यात मी हा प्रकार मला जो आवडत नाही तो मी बनवला नाही बाप्पा.
अरे बाबा, दिवाळीचा फराळ तर मी आणि मम्मीचा कॉन्ट्रॅक्ट असायचा.
फक्त मला चिवडा, करंजी ह्यांच्यासाठी मला चिवडाच आवडतो फराळामधला आणि शंकरपाळे बस. बाकी मी काय याच्या गोष्टींमध्ये जात नाही बाप्पा. लाडू माझ्या नवऱ्याला आवडतात आणि मी कधी बनवलेच नाही. हे एवढं कोण सहन करेल बाबा.
फॅन लावा थोडं.
हा थंड व्हायला ना. हाताला पहिलं तूप लावून घ्यायचंय. तिने हाताला लावले तूप आणि आता ती सज्ज झालेली आहे लाडू वळायला गरम गरम. व्हेरी गुड या. काय बाई, <laughs> कोणीतरी पाणी टाकलं पाठीमागून वरतून. असे वळायचेत लाडू. झाले झाले, मस्त झाले.
मग आम्ही दिवाळीचा फराळ दीड दीड दोन दोन वाजेपर्यंत मी आणि मम्मी बनवायचो.
है ना. मला बनवायला आवडतो पण मला खायला नाही आवडत फराळ. मी कधी खात नाही. ते नवऱ्याला आवडतात म्हणून ते करायचे, नाही तर आपल्याला स्वतःला खायची इच्छा नाही हो. मी मम्मीच्या घरी पण किती रात्र रात्रभर जागून जागून बनवायची, बट मी कधी तोंडाला नाही लावायची फराळ.
ते बनवूनच नाकात वास जातो, मग ते खावंसं पण वाटत नाही.
आणि इच्छा नसतेच मला, मी कधी खाल्लाच नाहीये फराळ दिवाळी. असं आवडीने घेऊन घेऊन खातात लोक. शी बाई.
त्यात तो सगळ्यांकडनं.
हे बघा गाईच, असं करायचं आपल्याला. गरम गरम वळायचे लाडू, असे वळायचे.
गेली नाही तर माझी काका पडले होते आता सर्दी खोकला.
यावर आहे
आणि मग माझा एक आणि त्याचं तिकडे झोप नाही ना व्यवस्थित.
लड्डू. लाडू झालेले आहेत आपले फायनली.
धावपळ जाताना पण उभ्याने गेली आणि येताना पण उभ्याने आली.
लवकर लवकर बघू नाही ना, बघूया मिनिटाला गॅस
ग बाय, माझे मी काय सोना आहे का पिंकी आहे? तर माझ्याकडं मी काय सोना आहे का पिंकी आहे?
इथं इथं तुला बनवायचं काय सगळ्यांना
काय
असून दे,
बनवायचं.
नाही बा.
एखाद्याला दिलं तर खाईल तरी लाटवण. छोटे छोटे कशाला तरी बरे झाले ना.
हा मम्मी.
7-8 बोलता बोलता एवढे लाडू झाले.
ना नाही नाही नाही, मी बारकी आहे बारकी.
देखा लाडू कोण आहे
आणि मम्मीचा नंबर आहे माझ्याकडे, काय गुड न्यूज नाही.
ग बाई, लवकर नाही काय करायचं आता? तिला ना बरोबर तिला माहिती पडतं वाटतं.
हो 7 वाजलं का या घरात, 7 वाजलं का या घरात.
मागं पण काहीतरी बनवलेलं ना त्याला.
माहिती आहे मला त्यांची सवय.
चला आता फायनली गाईज झालेला आहे सगळं, आपण तयार करून ठेवलेलं आहे.
हा नको ठेवूया.
ठेव. हा शेवटचा इथे राहिलेला आहे, हा वळून घेऊया. आणि ते झालंय, आता मी जाते घरी, मला भूक लागले, मला जेवायचं आहे आता.
पण आहे ना
ठीक आहे. सो कसं वाटलं तुम्हाला हे नारळाचे आमचे लड्डू, हे रेसिपी लाडू कसे वाटले, नारळी ओले नारळाचे लाडू कसे वाटले नक्की सांगा, कमेंट करा.
पण आहे तर काय अंगात नाही
आणि तुम्ही बनवत असाल तर ते देखील शेअर करा, बाबा असं असं काही मिस्टेक झाली असेल तर चूक माफी असावी.
हा.
ठीक आहे. चला तर मग भेटूया नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओला जर लाईक केलं नसेल, कमेंट केलं नसेल आणि सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि हे करा. ठीक आहे. तर भेटूया नवीनच अशा व्हिडिओमध्ये.
किती वाटतं.
चला बाय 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 बाय.